तारीख आहे 31 मे 2024. त्या अजयनं त्या सावत्र मुलीला आकांक्षाला खांद्यावरती घेतलं आणि तो घराच्या बाहेर पडला होता. जुना पती आणि नवा पती यांच्यामध्ये वाद सुरू झाला. आता ही गोष्ट ज्यावेळेस त्या आईला समजली, सकाळी माधुरी जी आहे ती तिच्या काहीतरी कामानिमित्त घराच्या बाहेर गेली होती, तर गळा दाबून तिची हत्या केली असंही समोर आलेलं होतं. आपल्याकडे मुलं होण्यासाठी लोक काय काय करतात, किंवा कोणी उपास तापास करतं, कोणी तंत्रमंत्र करतं, कोणी डॉक्टर वगैरे करतं, अशा सगळ्या पद्धतीचे उपाय केले जातात. पण समाजामध्ये असेसुद्धा लोकं आहेत की जे स्वतःच्या वासनेच्या आड जर मुलं आली तर त्या लहान मुलांचा जीव घ्यायलासुद्धा कमी करत नाहीत. आणि आजची घटना अशाच एका सावत्र बापाची आहे. मध्य प्रदेश या ठिकाणचं बुऱ्हाणपूर या ठिकाणचं वारोली या गावामध्ये भारत साहेबराव म्हसाने नावाचे 40 वर्षाचे गृहस्थ राहत आहेत आणि यांचं लग्न हे जळगाव या ठिकाणच्या मुक्ताईनगर तालुक्यामधलं बेलसवाडी या ठिकाणी राहणारे माधुरी नावाच्या तरुणीबरोबर ते झालेलं होतं 2017मध्ये. पती पत्नींचा संसार सुरू झालेला होता. त्यानंतर यांना 2 मुलं झाली होती. त्यानंतर त्यांचा थोरला मुलगा होता, त्याचं नाव आहे पियुष, वय साधारणपणे 5-6 वर्षाचं होतं आणि मुलगी झाली, तिचं नाव ठेवलं आकांक्षा आणि तिचं आता वय साधारण 3च्या आसपासचं होतं. आता संसार चालू होता, पण याच काळामध्ये पती जो आहे तो दारू पिऊन यायचा. दारू पिऊन आल्यानंतर पत्नी माधुरी हिच्याबरोबर ती वाद घालायचा, भांडणं करायचा आणि त्यामुळे यांच्यामध्ये बाचाबाची सुरू झालेली होती. आणि त्याच्यामुळे ती पत्नी जी आहे ती या गोष्टीला वैतागली आणि बेलसवाडी हे तिचं माहेर होतं, त्या माहेरी आपल्या मुलांना घेऊन ती गेलेली आहे आणि ती आता नवऱ्याला सोडून तिथं राहायला लागली आणि तिथं मोलमजुरी करत होती आणि या दोनही लेकरांचा ती सांभाळ करत होती. आता याच काळामध्ये दुसऱ्या बाजूला रावेर या ठिकाणी या भागामध्ये राहणारा अजय घेटे हा जो तरुण आहे, त्या तरुणाचं लग्न झालेलं होतं. त्यानंतर त्याचं बायकोबरोबर ती काहीतरी भांडण झालं. त्याच्यानंतर त्याची बायको जी आहे ती त्याला सोडून गेली होती आणि तो सुद्धा एकटा राहत होता. आता एका बाजूला ही माधुरी जी आहे ती एकटी राहत होती, दुसऱ्या बाजूला म्हणजे जोडीदार नव्हता तिला, आणि दुसऱ्या बाजूला अजय जो आहे तो सुद्धा एकटा होता, त्यालासुद्धा जोडीदार नव्हता. आणि त्याच्यामुळे मग आता हे दोघं नंतर कर्मधर्म संयोगाने एकत्र आले, त्यांची ओळख झाली, त्यानंतर यांच्यामध्ये जवळीक वाढली आणि त्या दोघांनाही जोडीदाराची गरज होती, एकमेकांच्या आधाराची गरज होती, शारीरिक मानसिक आर्थिक मदतीची गरज होती. यामुळे यांच्यातील जवळीक जास्तच वाढली आणि या दोघांच्यामधलं विवाहबाह्य संबंध सुरू झाले आणि नंतर मग पुढे ते पतीपत्नीप्रमाणे रावेरला राहायला लागले होते. एकमेकांना आधार झालेला होता, नवीन संसार सुरू झालेला होता. आणि इकडं हिचा पती जो आहे, म्हणजे तिचा पहिला पती जो आहे तो पहिला पती हिला अनेक वेळा न्यायला आलेला होता, पण तिनं त्या पहिल्या पतीबरोबर जायला नकार दिलेला होता आणि त्याला पहिल्या पतीला समजलं की हिनं दुसरं लग्न केलेलं आहे. त्यानंतर तो पती माघारी गेलेला होता. आणि इकडं अजय, त्यानंतर माधुरी आणि 2 मुलं अशा पद्धतीनं या 4 लोकांचा नवीन संसार सुरू झालेला होता. तारीख आहे 31 मे 2024. हा दिवस उजाडला. सकाळी माधुरी जी आहे ती तिच्या काहीतरी कामानिमित्त घराच्या बाहेर गेली होती. घरामध्ये मुलगी होती छोटी आणि मुलगा होता छोटा आणि पती होता. अशा पद्धतीनं तिघं घरी होते. आता काही वेळानं तो जो अजय आहे त्या अजयनं त्या सावत्र मुलीला आकांक्षाला खांद्यावरती घेतलं आणि तो घराच्या बाहेर पडला होता. तेवढ्यात ती बायको समोर आली. बायको समोर आली आणि तिचं लक्ष गेलं तर नवऱ्याच्या खांद्यावरती आपली मुलगी आहे आणि तिनं विचारलं की मुलीला कुठं घेऊन जात आहे. घरामध्ये पियुष हा मुलगा होता, तो रडत होता आणि मग रडता रडता त्यानं तो आईला बिलगला आणि त्यानंतर अशी माहिती समोर आली की त्या सावत्र बापानं त्या मुलीला मारहाण केली आणि तिला ठार मारले. आता ही गोष्ट ज्यावेळेस त्या आईला समजली त्यावेळेस तिनं आपल्या बाळाला मुलीला जवळ घेतले, तिला बोलण्याचा प्रयत्न करते, तिला बोलण्यासाठीची तिची धडपड सुरू झाली होती, पण ती मुलगी मरण पावलेली होती. आता ही गोष्ट यांच्या लक्षात आली आणि त्याच्यानंतर आता पती अजय जो आहे तो आकांक्षाचा मृतदेह पुरण्यासाठी घेऊन जात होता. ही गोष्ट तिच्या लक्षात आली. हा प्रचंड मोठा तिला धक्का होता. पण आता आपल्या पतीनं आपल्या मुलीचा खून केला आहे. पण या ठिकाणी आता शेवटी नवऱ्याची बाजू, कारण आपला संसार चालवायचा आहे, दुसरा मुलगा आहे आणि त्याच्यामुळे हा जो खून आहे तो खून पचवला पाहिजे या अनुषंगानं या पती पत्नींनी मग प्लॅन करायला सुरुवात केली होती. आणि त्यांनी त्यांचा मुलगा जो आहे त्या मुलालासुद्धा धमकावलं होतं की कोणाला काही सांगू नको आणि आता इकडं पोलिसांची कारवाई होईल, नवरा अटक होईल, याच्यामुळे त्या बायकोनंही कोणाला काही सांगितलं नाही. आणि त्यानंतर दोघंही गप्प राहिले आणि आपल्या मुलीचा मृत्यू झाला आहे आणि त्यानंतर आता त्या मुलीची विल्हेवाट लावायची अशा पद्धतीची तयारी सुरू झाली होती. आता ही 3 वर्षाची बालिका आकांक्षा ती त्यांच्या संबंधामध्ये म्हणजे त्यांच्यात जे शारीरिक संबंध व्हायचे त्याच्यामध्ये ती अडथळा ठरत होती आणि त्याच्यामुळे मग याला तिचा राग येतो आणि रागाच्या भरामध्ये तो तिला काठीनं मारतो, तिचा गळा आवळतो आणि तिला ठार मारतो. आणि नंतर आता तो बाहेर पडायचा प्रयत्न करतो, त्यावेळेस बायको येते आणि त्याच्यानंतर हे सगळं उघड होतं. त्यानंतर मग त्या अजयनं मित्राला सांगून एक गाडी आणली होती, रिक्षा आणली होती आणि त्या रिक्षामध्ये सगळे बसले आणि मग त्यांनी त्या आकांक्षाला घेऊन बेलसवाडी या ठिकाणी पोहोचले आणि आता तिची विल्हेवाट लावायची तयारी सुरू होती. आता या ठिकाणी मग नातेवाईकांना वगैरे बातमी कळली, नातेवाईक त्या ठिकाणी पोहोचले आणि सगळीकडे गावात पसरली बातमी. त्याचबरोबर ती तिचा पती जो आहे पहिला पती तर भारत मासाने यांनासुद्धा ती बातमी कळली. आपल्या मुलीच्या मृत्यूची बातमी कळल्यानंतर बापसुद्धा धावत पळत त्या ठिकाणी आलाय. घरी बघितलं, रडारड वगैरे चाललेली होती आणि त्या बाळाचा मृतदेह जमिनीवरती गुंडाळलेला होता आणि त्याची गळा दाबून हत्या केली अशी कुणकुण त्या बापाला कळलेली होती. आणि त्यानंतर मग जुना पती आणि नवा पती यांच्यामध्ये वाद सुरू झाला, भांडणं सुरू झाली आणि त्यानंतर मग त्या खऱ्या बापानं जवळचं अंतुर्ली पोलीस स्टेशन आहे किंवा पोलीस चौकी आहे तर त्या पोलिसांमध्ये धाव घेतली आणि मुलीचा मृत्यू झाल्याची तक्रार दाखल केली आणि त्यानंतर मग पोलिसांनी ती बॉडी ताब्यात घेतली आणि मुक्ताईनगर उपजिल्हा रुग्णालय आहे त्या ठिकाणी बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवली. त्या ठिकाणी तिला मृत घोषित करण्यात आलं होतं. गळा दाबून तिची हत्या केली असंही समोर आलेलं होतं. आणि या प्रकरणामध्ये मग अजय शांताराम घेटे आणि त्याची बायको माधुरी या दोघांच्या विरोधामध्ये खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता. आता ही अत्यंत दुर्दैवी अशा पद्धतीची घटना होती. आता या सगळ्याचा तपास चालला आहे. आता ह्याच्यामध्ये हेच कारण आहे का इतर काही वेगळी कारणं होती तर हे सुद्धा नंतर तपासांती समोर येईल. पण या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की दारू किंवा व्यसन यामुळे हिचा पहिला संसार मोडला आणि वासनेमुळे दुसरा संसार मोडला. म्हणजे व्यसन आणि वासना याच्यामुळे किती दुर्दैवी घटना घडू शकतात हे आपल्याला याच्यातनं लक्षात येतं. आणि असे जर आईवडील असतील तर एका निष्पापाचा जीव याच्यामध्ये गेलेला आहे, दुसरा जीव जो आहे तो अनाथ झालेला आहे. आता ज्याची कर्म आहेत त्याला ती भोगावी लागतील, ज्यांना चुका केल्या त्यांना ती शिक्षा मिळणार आहे. पण कोणतीही चूक नसताना त्या 5-6 वर्षाचा मुलगा जो आहे त्यालाही आयुष्यभराची शिक्षा मिळाली आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येक आईवडिलांनी लक्षात ठेवावं की आपण जसं वागतो त्याचा परिणाम आपल्या मुलांना भोगायला लागतो. आपण जर चांगलं राहिलो तर आपल्या मुलांचं चांगलं होतं आणि त्यामुळे किमान आपल्या मुलांचा विचार करून तरी आपण आपलं पाऊल चुकीचं पडणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. पण आता याबद्दलचं तुमचं मत काय आणि तुम्ही जर या भागातील असाल, तुम्हाला जर याबद्दलची काय अधिक नवीन वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.